नमस्कार, माझे नाव सोनाक्षी आकाश कोल्हे. मी तुमच्यासमोर कविता सादर करीत आहे, माझा जीवन प्रवास. जीवनाचा खेळ झाला असा, ना आधार ना राहायला वसा. जीवनाचा खेळ झाला असा, ना आधार ना राहायला वसा. गाठले होते मी स्मशानात दिवस, कधी केली नाही कुण्या गोष्टीची हवस. गाठले होते मी स्मशानात दिवस, कधी केली नाही कुण्या गोष्टीची हवस. छत होतं मायेचं पण कधी मिळाला नाही बापाचा आधार. छत होतं मायेचं पण कधी मिळाला नाही बापाचा आधार. लागली होती डोळ्यांना पाण्याची धार, कारण मन रडत होतं करत होते परिस्थितींचे वार. कारण मन रडत होतं मनावर करत होते परिस्थितींचे वार. काळ्याकुट्ट अंधारात क्षणाक्षणाला येत होती वेदनांची लाट. आईला बघून केली जगण्याची आस. असाच चालू होता माझा जीवनाचा प्रवास. असाच चालू होता माझा जीवनाचा प्रवास. भुकेनं पोट कुमेजून जायचं, प्रेताजवळील ठेवलेला घास असंच उचलून खायचं. भुकेनं पोट कुमेजून जायचं, प्रेताजवळील ठेवलेला घास असंच उचलून खायचं. डोळे पाणावले की आईला पाहायचं, या मायेच्या छायेत असंच जीवन जगायचं. डोळे पाणावले की आईला पाहायचं, या मायेच्या छायेत असंच जीवन जगायचं. सोबत घेऊन आईला जेव्हा पार करत होते पूल. सोबत घेऊन आईला जेव्हा पार करत होते पूल, मन हसून म्हणालं कधी बरसणार तुझ्यावर सुखाचे फूल. मन हसून म्हणालं कधी बरसणार तुझ्यावर सुखाचे फूल. सूर्याकडे पाहिल्यावर लागायची आशेची चाहूल. सूर्याकडे पाहिल्यावर लागायची आशेची चाहूल. वाटत होते मनाला कधी बरसेल तुझ्यावर सुखाचे फूल. वाटत होते मनाला कधी बरसेल तुझ्यावर सुखाचे फूल. तीन वर्षाची असतानाची ही व्यथा, अजून पिक्चरसारखी डोळ्यासमोर दिसते ही कथा. तीन वर्षाची असतानाची ही व्यथा, अजून पिक्चरसारखी डोळ्यासमोर दिसते ही कथा. केली नाही त्यावेळी कदर ना केली कुणी सा ना दिली कुणी साथ. केली नाही त्यावेळी कदर ना दिली कुणी साथ. ते दिवस येऊ नये कुणावर या आयुष्याच्या मेळाव्यात. ते दिवस येऊ नये कुणावर त्या आयुष्याच्या मेळाव्यात.